काय? मी गांजेगावला चाललो.
एकाने बाय.
गांजेगाव.
तिथे राहिली का गांजीगावला?
नाही, इथंच आलो. काम पडलं जरा जायचं.
माय माय
गाव गांजीगाव.
गाव मग गांजेगाव.
हाय कर.
गांजीगाव होय.
चला हिमायतनगरला.
पोरगं होय ते मग.
ऑटो मध्ये कशी गर्दी आहे बघा.
हो दादा.
हो.
बसू काय?
उपासाला फराळ करणं झालं नाही.
ए, पलीकडे सरक मग.
काय नाही मला काय वाटणार.
आम्हाला ध्यान तुम्ही राहा.
किती उठ आपल्याला उतरायचं काय का?
गेला गेला.
मोठ्या कोण आहे?
मी आलेले आता हिमायतनगरला आणि काय काम आहे की मुलांचं शाळेमध्ये शाळेमध्ये जाऊन येता. टिटू, हाय कर. कुठं आला तू? कोणती शाळा आहे बघ. हिमायतनगर हे की. ह्या कॉलेजला आणि हे कॉलेज हुतात्मा जयवंतराव पाटील शाळा आहे आणि ते आमचं काम होतं आमच्या लेकरांचं. आमचा टिटू कसा खेळायला आहे टिटू. मस्त आहे शाळा. टिटू आमचा खेळायला. आम्ही बसल्या इथं आणि आणखी आम्हाला जायचंय दवाखान्यात. तर दवाखान्यात, हां, आता दवाखान्यात चलल्या. दवाखान्यात जाऊ, हॉस्पिटलला. येतो की तिकडं? आ बघ इकडं टिटू. आता आपण काय कोणाचं? कावळ्याच. कावळ्याने शर्ट घातला होय? स्वेटर घातला की नाही? स्वेटर नाही घातला.
मुलींचा ब्रेक झाला वाटते, लंच लंच टाईम नाही, दुपारचा जेवणाचा इंटरवेल. चल आता आपण जाऊ हॉस्पिटलला.
बॅनर दाखव.
तुला इथं लई करमायले नाही टिटू? इथल्या शाळेत येतो की तू नंतर?
नाही, मुलींची मुलींची स्कूल.
इथं दिदी यायची. होय रे, मुलींचीच आहे का ही शाळा? चला मग आता, चला मग आता निघले आम्ही. आमचं झालेलं काम ह्या शाळेतलं केली वाटते. अगोदर नव्हती इथं रोड, साधाच रस्ता होता, तर लेकरायला खूप परेशानी व्हायची. आता नवीन झालाय बघा रस्ता, रोड. आमचा टिटू चालायला आले आम्ही, पण हे हॉस्पिटल बंद आहे म्हणे, डॉक्टर नाही. तर चला आता घरी जायला निघा. जाऊ द्या, बारा तारखेला येणार आहे म्हणे डॉक्टर, तर काय करा.
मला मी फोन करत होते हा विसरून.
आज.
मग बरं आहेस?
हो, तुम्ही?
आम्ही बरी हा. आणि आता कस काय आल्या?
कुठे गेलत्या? आले आता आई संग. कुठे गेलत्या तुम्ही आता?
मी गेलतो हिमायतनगरला.
ए बघा गाईस, हे देखो.
आणि तू काय की हे कुठून आणला?
हे इना दिली मला.
घरचं होय. तुमची मम्मी आली की नाही?
हो, मम्मी बी आली.
पप्पा?
अ, पप्पा नाही आले.
मग बरी हा सगळे?
हो, सगळे. तुम्ही?
कस काय आल्या रे?
हा, आई आली ती घरी तर आले.
पब्लिक, मी आहे सुरेखा आणि सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज गेलते हिमायतनगरला आणि माझी थोडी तब्येत बरी नव्हती, तर दवाखान्यात दाखवा म्हणल्या होत्या, तर दवाखाना काय चालू नव्हता. तर आल्या तसंच जाऊन खूप कसतरी वाटायला, बेजारी झाल्यासारखं. तर माझा ब्लॉग नक्की बघा आणि कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आणि माझे ब्लॉग बघत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. लाईक कमेंट्स करणार झाल्या आणि लाईक पण करणार झाल्या, बघणार पण झाल्या. नक्की बघत जा आणि असाच सपोर्ट करत जा.